आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि आमदार सचिन अहिर आहेत. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सचिन भाऊ, विधान परिषदेच्या निवडणुकींच्या घोषणा करण्यात आली आहे आणि लवकरच विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे. काय वाटतंय? कारण उद्धव ठाकरे यांनी काल पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितलं आहे की महाविकास आघाडी 3 जागेवर उमेदवार देणार आहे.
काल आम्ही असं विश्लेषण केलं आदरणीय पक्षप्रमुखांनी की घटक पक्ष म्हणून प्रत्येकाला एक एक सीट मिळू शकते. इतर जे पक्षातली लोक आहेत त्या त्या कोट्यातून जर कोणाला द्यायचं असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी हेही स्पष्ट केलं की लगेच आकडेची चर्चा इकडे करणं उचित नाही, काही रणनीती जे केले जातात परिषदेच्या अशा निवडणुकीमध्ये ते नंतरच्या काळामध्ये ते ठरवतील आणि म्हणून पक्ष म्हणून सर्व वरिष्ठ स्तरावरती बसणार आहेत आणि बसून चर्चा करून त्याच्यातला अंतिम निर्णय घेण्यात येईल.
मात्र आपण पाहिलं असेल तर जी आकडेवारी आहे ती 62ची आकडेवारी आहे जी महाविकास आघाडीकडे आहे आणि 3 उमेदवार दिले तर 3 उमेदवारांना 69चा आकडा हा गाठावा लागतोय. कुठेतरी आमदारांची संख्या कमी पडते.
आकडेवारी हा पेपरवर आहे. अनेक जी अशी लोक आहेत की बुवा ते कदाचित काही वैयक्तिक कॅन्डिडेटला पण मदत करण्याची भूमिका घेऊ शकतात, विभागाच्या वरती असेल, सामाजिक असेल, तर या सर्व गोष्टी ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल त्यावेळी हे लक्षात येईल आणि समजेल.
म्हणजे तुम्हाला असं बोलायचं आहे का जी मागच्या वेळी आपल्या वेळीची विधान परिषद आणि राज्यसभा झाली त्याचप्रमाणे ही पण होईल, घोडे बाजार होण्याची शक्यता आहे का?
अजिबात आम्ही त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही आणि जाऊन करणार नाही. पण वैयक्तिक कोणी जर पाठिंबा दिला तर ते घ्यायचं नाही का? पण ती रणनीती इकडे जाहीर रीतीने बोलता येत नाही. जसं मी सांगितल्याप्रमाणे ती गणितं जुळवाजुळवी पक्षाच्या माध्यमातून चाललेले आहेत. आमचे गटनेते अनिल परबजी असतील, विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादास दानवेजी असतील, हे सर्वजण आणि वरिष्ठ स्तरावरती पण देखील बसून चर्चा होते. ज्यावेळी फॉर्म भरण्याची वेळ येईल मुदतीमध्ये आणि विड्रॉ करण्याची वेळ येईल त्यावेळी या सर्व गोष्टीची स्पष्टता आणि चित्र स्पष्ट होईल.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही अध्यक्ष असतात ते हंगामी अध्यक्ष जे असतात त्या अध्यक्षपदासाठी विलास पोतनीस यांचं नाव आहे विधान परिषदेमध्ये. मात्र आपण खालचा विचार केला तर विधानसभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा एकाही आमदारांना त्यासाठी नेमलेलं नाहीये. बाकी सर्व पक्षाचे एक एक आमदार नेमण्यात आले आहेत.
हे दुर्दैवी आहे आणि हे वारंवार चालतोय. फक्त तेवढ्याच पुरता नाही, बोलण्याच्या बाबतीतलं असेल, गटनेत्यांच्या बाबतीत असेल, बैठकीच्या बाबतीत पण असेल, हे कन्सिडरच करू दिलं जात नाही. आणि त्यांचा युक्तिवाद आहे कारण आम्ही हे पिटिशन निकाली लावल्यामुळे आम्हाला असा गट म्हणून तुम्हाला मान्यता देत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये निर्णय प्रलंबित असताना पण अशा प्रकारे वागणूक ही दुर्दैवी आहे. जनता बघते की कशा पद्धतीने हो सरळ आहे ना, डावलले नाही, आवाजच बंद करायचा प्रयत्न चाललेला आहे.
म्हणजे जाणून बुजून डावलण्यात.
पण असं असताना पण देखील लोकशाहीमध्ये लोकांसमोर आम्ही जातोय तर लोक आमचा आवाज ऐकतायत आणि त्यातून ते निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद सर, आमच्याशी बातचीत केलं होतं. आपण पाहिलं आपल्यासोबत सचिन अहिर होते, यांनी देखील सांगितलं आहे की जाणून बुजून ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार असतील, सदस्य असतील, यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा या लोकशाहीच्या घटनेमध्ये केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकाससह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.